श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट अंतर्गत कार्यरत असलेल्या दोन रोजंदारी महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या कायमसेवेच्या मागणीसाठी आजपासून दिनांक 21 जून मुख्य कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं काम करणाऱ्या या महिला आता हक्कासाठी उघडपणे लढा देत आहेत. यावेळी युनियनचे सदस्य, कर्मचारी आणि महिला उपोषणकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आम्ही वेळोवेळी ट्रस्टचे अध्यक्ष तसेच विश्वस्त मंडळ प्रतिनिधींना भेटून तथा पत्राद्वारे विनंत्या केल्या, मात्र आजवर कोणताही प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही. विशेष म्हणजे या महिला 2015-16 दरम्यान अन्नपूर्णा प्रसादालयात रोजंदारी तत्वावर रुजू झाल्या, परंतु त्यानंतर नियुक्त झालेल्या काही कर्मचाऱ्यांना थेट कायमसेवेत समाविष्ट करण्यात आलं. मात्र या महिलांना का डावलण्यात आलं, असा सवाल यावेळेस कामगार संघटनेचे प्रतिनिधी श्री नारद अहिरे यांनी उपस्थित केला. तसेच स्थानिक आदिवासी महिलांना कायमसेवेत सामावून घेण्यास टाळाटाळ का, असा थेट प्रश्न यावेळेस उपस्थित कर्मचाऱ्यांनी केला.
त्यांच्या बरोबर जे लोक कामाला लागले होते सिंहस्थ कालावधी, ते लोक आज 100% परमनंट झाले आणि त्या दोनच महिला फक्त परमनंट व्हायच्या राहिलेल्या आहेत.
हे किती वर्षापासून काम करता?
ते 2015-16 पासून काम करतायत.
म्हणजे 10 एक वर्षापासून.
10-11 वर्ष झाले.
मग यांचं म्हणणं काय आहे तुमच्या युनियन मार्फत?
युनियन मार्फत आम्ही वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहारही केले, व्यवस्थापनाला आणि मान्य चेअरमन विश्वस्त मंडळाला रेग्युलर वेळोवेळी पत्रव्यवहार केले, परंतु अद्यापपर्यंत त्या कुठल्याही पत्रव्यवहारावर कसल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. उलट त्या पत्रव्यवहाराला केराची टोपलीच दाखवली. तरी त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून संघटनेकडे विनंती केली आणि आम्हाला अन्नत्याग उपोषणासाठी बसायचे, संघटनेने त्यांना परमिशन दिली आणि आम्ही सर्व कर्मचारी त्यांना सपोर्ट करतोय.
ट्रस्टीमध्ये होते
हा, हो, ओरिजिनल आहे.
किती वर्षापासून?
10-15 वर्ष झाले आम्हाला. 10-15 वर्ष झाले.
तर तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आम्हाला डायरेक्ट आता घ्यावा त्यांनी, परमनंट करावा.
परमनंट करावं. मग ते काय म्हटले? तुम्ही त्यांना विचारपूस केली?
हा, पत्र बी दिले त्यांना, त्यांनी आम्हाला काय उत्तरच दिलं नाही पत्राचं.
मग म्हणून मग तुम्ही आवाज केलं का?
हा, म्हणून आम्ही हे केलंय उपोषण चालू.
जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण करणार.
हा, करणार.
जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळत नाही, हक्क मिळत नाही, तोपर्यंत आमचे हे उपोषण आमरण सुरू राहील, असा इशारा या महिला कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या संघर्षामागे नाशिक वर्कर्स युनियनचा पूर्ण पाठिंबा असून यावेळेस अनेक कर्मचारी उपस्थित होते. आंदोलनाचा पवित्रा अधिकच तीव्र होत असल्यामुळे विश्वस्त संस्थेने यावर तातडीनं सकारात्मक पावलं उचलणं अपेक्षित आहे. NCN न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगगड.